या ठिकाणी परमपूज्य आदरणीय मोरेदादा यांचीसुद्धा उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे आणि या संदर्भातील माहिती घेण्यासाठी आपण सरळ त्यांच्याकडे जाऊयात. कातारे सर, काय सांगाल?
नमस्कार. येणाऱ्या 16 तारखेला शासन आपल्या दारी, जे देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्रजी मोदी साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्याला मार्गदर्शन व्हावं, बांधावर माहिती व्हावी, या अंतर्गत महासंस्कृती अभियान, महाराष्ट्राची ओळख संपूर्ण जगाला व्हावी संस्कृतीची, म्हणून हा भारत सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा मोठा उपक्रम आहे. त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये परतूर तालुक्यामध्ये आपण भव्य असा मोठा सत्संग गुरुमाऊलींचा, की गुरुमाऊलींचं कार्य जे आहे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये 18 विभागातून चालतं. कृषी आहे, आरोग्य आहे, त्यानंतर पर्यावरण आहे, शिक्षण आहे, या सगळ्या क्षेत्रावर गुरुमाऊलींचं खूप मोठं कार्य भारतभर आणि भारताच्या बाहेर 18 देशामध्ये त्यांचा जवळपास 18 कोटी लोकांचा सेवेकरी परिवार आहे, म्हणून त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. त्यांचं इथं भव्य असं मार्गदर्शन आहे. जवळपास 50 ते 60 हजार लोक या मार्गदर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याची संपूर्ण तयारी आणि त्याचं मोठं नियोजन आज भूमिपूजनाच्या माध्यमातून माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर साहेब यांच्या हस्ते आपण केलेलं आहे. भूमिपूजनला मंठाच्या तहसीलदार, त्यानंतर परतूरच्या तहसीलदार मॅडम, आरोग्य अधिकारी, DYSP साहेब सह सगळ्या क्षेत्रातले कृषीतले अधिकारी आणि आरोग्य क्षेत्रातले सगळे अधिकारी हे उपस्थित होते. नगरसेवक आहेत परतूरमधले <coughs> सगळे पदाधिकारी आणि मराठवाड्यातून मोठ्या संख्येनं आलेले प्रतिनिधी सेवेकरी सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण इथं भूमिपूजन केलेलं आहे. जय्यत अशी तयारी चालू आहे. खूप आता मोठ्या संख्येने येणार आहे. सगळ्या प्रकारच्या सूचना आदरणीय लोणीकर साहेबांनी प्रशासनाला दिलेल्या आहेत, कशा प्रकारे येणाऱ्या लोकांची व्यवस्था करायची आहे, 25-30 हजार लोकांचा महाप्रसादाची व्यवस्था आहे, अशा सगळ्या प्रकारच्या सूचना आता दिलेल्या आहेत. खूप मोठा कार्यक्रम आहे. आरोग्याचं शिबिर आहे मोठं, वधूवर परिचय मेळावा आहे. विना हुंडा विना मानपान, अल्प खर्चात, कुठलाही दिखावा न करता जे गुरुमाऊलींच्या संकल्पनेतून जे लोकांचे युवा होतात त्यांची नोंदणी इथं जवळपास 5000 लोकांची नोंदणी होणार आहे. जवळपास 100 ते 200 डॉक्टर मराठवाड्यातल्या सगळ्या क्षेत्रात, परभणी असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, माजलगाव आहे, या ठिकाणाहून तज्ज्ञ असे डॉक्टर येणार आहेत. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल अँड मेडिकल ट्रस्ट त्र्यंबकेश्वरचे तज्ज्ञ डॉक्टरांची 40 लोकांची टीमसुद्धा इथं येणार आहे. त्यासाठीसुद्धा सगळ्या तालुकाभर, जिल्हाभर आणि मराठवाडाभर भव्य असा प्रचार प्रसार चालू आहे. सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रचार रथ तयार केलेले आहे. जवळपास 50 ते 100 प्रचार रथाच्या माध्यमातून गावगाव आणि स्वामी समर्थ सेवेकरी महिलांची जवळपास 5000 महिलांची टीम आहे तालुक्यामध्ये. ही सगळे घरोघर जाऊन मार्गदर्शन करत आहे, माहिती सांगत आहे की गुरुमाऊलींच्या सत्संगासाठी येण्यासाठी असं भव्य असं नियोजन चालू आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.